नमस्कार, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत कोथिंबीर वडी आणि तीसुद्धा नुसत्या मिरचीमध्ये. ते इथे मी लाल तिखटचा वापर केलेला नाही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, ती जरा सुकवून घेतली आणि नंतर बेसन पीठ घेतलं आहे. आता बेसन पीठ कसं कोथिंबीर जेवढी असेल त्याप्रमाणे आपल्याला बेसन पीठ वापरायचे. तर मी दोन वाटी बेसन घेतलेली आहे, हळद घेतले आणि हळ आलं, लसूण, मिरची आणि जिरं याचा असा मी ठेचा बनवलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. जास्त बाकी दुसरं काही टाकलं नाही. आता हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. चाळणीला तेल लावून घ्या आणि दोन रोल बनवून आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे. आता हे रोल मस्तपैकी असे पीठ जास्त पातळ पण नका करू, असे सुक्कं पीठ करा म्हणजे तुमचा रोल तयार झाला पाहिजे. आता हे रोलला आपण चाळणीमध्ये ठेवून वाफ देऊ आणि वाफ देऊन झालेली आहे, दहा पंधरा मिनटाची वाफ द्यायची. आता ही वाफ झालेली आहे, याला थंड करून घेऊन आपण याला सुरीने पातळ कापू किंवा तुमच्या आवडीनुसार जाड कापा. तर मी इथे कापून घेतलेले आहेत. आता आपण हे वडी डीप फ्राय करायची आहे. तर मी इथं डीप फ्राय करते तेलामध्ये, मस्त शॅलो फ्राय पण करू शकता तुम्ही. तर मी इथं डीप फ्राय करणार आहेत आणि मस्त कुरकुरीत अशी मस्त कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे. तर बघा, एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. ही जर रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. अशा छान छान व्हिडिओ पुढच्या बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.